तर आज आपण या ठिकाणी तिन्ही वर्गासाठी एक कॉमन घटक घेत आहोत. त्या घटकाचं नाव आहे आपल्या खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्या खाली दिलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहा. असा प्रश्न जेव्हा तुम्हाला येतो त्यावेळेला सर्वात प्रथम एक गोष्ट करायची, सगळ्यांनी लिहायचं नाही कोणी, आता फक्त समोर बघायचं नाही, समजून घ्यायचं चांगल्या पद्धतीने. या प्रश्नामध्ये काय करायचं असतं आपल्याला? दोन गोष्टी दिलेल्या आहेत. खाली काय दिलंय तर
उतारा.
काय दिलंय? आणि त्याचे काय करायचं आपल्याला?
प्रश्न.
प्रश्नाची प्रश्न दिलेले आहे तुम्हाला, प्रश्न तयार करायचे काम नाही. काय दिले तिथं? प्रश्न दिलेले आहे तुम्हाला, उत्तर शोधायचे काम करायचे, बरोबर आहे?
हो सर.
तर यामध्ये जेव्हा आपण अशा प्रकारचे प्रश्न सोडतो तर हे प्रश्न सोडत असताना आधी काय करायचं? सगळ्यात पहिली क्रिया
उतारा.
उतारा नाही वाचायचा आधी. आधी काय वाचायची? प्रश्न वाचायची. काय वाचायची? म्हणजे फास्टमध्ये वाचून घ्यायची, म्हणजे आपल्याला वेळ कमी असतो. 5 गुणांचा प्रश्न आहे, एक किमान 7 मिनिटामध्ये हा प्रश्न सोडवून व्हायला पाहिजे, 7 ते 8 मिनिटामध्ये हार्डली. ठीक आहे. काय पहिला प्रश्न? म्हणजे या ठिकाणी राष्ट्रीय प्रतीक तुम्हाला लक्षात आलं असेल. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय करायचं की चित्राखालील कोणते वचन आहे त्या मुद्रेच्या आणि वरील उतार्यामध्ये कोणत्या दोन बाबी आहे, बाबी म्हणजे गोष्टी काय सांगितलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला करायचं. ही क्रिया झाल्यानंतर सर्वात पहिली प्रश्न वाचल्यानंतर मग उतार्याकडे यायचं. उतारा काय दिलेला आहे तुम्हाला तो वाचायचा. उतारा वाचत असताना प्रश्नामध्ये आलेले काही शब्द, जसे मी या ठिकाणी हायलाइट केले आहे बघा, प्रतीक, वचन आणि दोन बाबी कशा संबंधी आहे? त्या प्रतीकासंबंधी आहे. तर हे शब्द कुठे या ठिकाणी येतात का? काय ते शब्द या ठिकाणी येतात का हे बघण्याचा प्रयत्न करायचा. आता सर्वांनी उतारा वाचून घ्या, कारण तुम्हाला या उतार्यावर आधारित असणारे प्रश्न त्या ठिकाणी सांगायचे. सर्वांनी उतारा वाचून घ्या. तुमच्या वहीमध्ये पण लिहिलेला आहे तो किंवा समोर लिहिलेला आहे, त्या समोर मध्ये जरी वाचला तुम्ही तर तुम्ही जाऊ शकता. उतारा फास्ट मध्ये वाचायला जास्त टाइमपास करायचा नाही. आणि काही सर्वांनी प्रश्न वाचल्याच्या नंतर पुन्हा कशाकडे गेलो आपण?
उतारा.
उतार्यामध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करा. पहिल्या 2-3 ओळीमध्ये समजून येतं की या उतार्यामध्ये काय समजलं सर्वांना?
हो सर.
मग आपला पहिला प्रश्न होता की वरील उतार्यात आलेल्या राष्ट्रीय प्रतीकांची नावे लिहा. काय होता प्रश्न? प्रतीकांची नावे लिहायची आपल्याला. तर मग प्रतीक नावाचा शब्द कुठे दिसतोय तर बघा बरं.
राष्ट्रीय प्रतीक आहे.
बघा आता इथं एक राष्ट्रीय प्रतीक नावाचा शब्द दिसला तुम्हाला आहे. म्हणजे याच्यातून काय कळतं आपल्याला की या ओळीमध्ये कुठेतरी याचं उत्तर 2 मार्काला प्रश्न आहे.
आहे.
किती?
2.
मग कोणती आपली राष्ट्रीय प्रतीक आहे?
म्हणजे हे जे होतं वळ, ही होती आपली 2 मार्काची वळ. मग त्याचे उत्तर कसं लिहायचं? उतार्यात आलेल्या राष्ट्रीय प्रतीकांची नावे. इथं उत्तर लिहिणार तुम्ही, नाव काय लिहिणार?
उत्तर.
राष्ट्रीय प्रतीके कोणती कोणती आहेत? राष्ट्र ध्वज, पुन्हा
राष्ट्रगीत,
गीत व
वराजमुद्रा, राजमुद्रा.
राजमुद्रा. ही
राष्ट्रीय प्रतीके आहे.
ही आपली राष्ट्रीय प्रतीके. तर यासाठी तुम्हाला किती गुण मिळतील?
2.
उत्तर कुठे आहे?
उत्तर आहे.
उत्तर आहे. प्रश्न कुठे आहे? इथे. फक्त आपल्याला हे चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचं आणि त्याचं उत्तर काय करायचं त्या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न करायचा. आता दुसरा प्रश्न आहे बघा, एका मार्कासाठी आहे, राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली कोणते वचन आहे? जर आपण थोडंसं खाली गेलो तर तुम्हाला सापडतं की बघा उत्तर. वचन नाव, हे वचन नावाचा शब्द इथं आला होता.
हे वचन आहे.
कोणतं वचन आहे?
हे वचन आहे.
इथं बघा, इथं राजमुद्राच्या सिंहाच्या चित्राखाली.
हे वचन आहे.
यासाठी त्या ठिकाणी तुम्ही पेन्सिलनं थोडंसं हे करू शकता, जास्त नाही पण पेन्सिलनं थोडं खून करू शकता की तुम्हाला लक्ष देण्यासाठी. लिहू नको रे, समजून घ्यायचं. तर काय आहे वचन? राजमुद्रेतील सिंहाच्या चित्राखाली सत्यमेव जयते. आपण आता या ठिकाणी कोणता हे वापरलेला आहे बरं? विरामचिन्ह कोणतं वापरलेलं आहे? विरामचिन्ह शिकवतो आपण. एकेरी अवतरण चिन्ह, पुन्हा दुहेरी अवतरण चिन्ह.
दुहेरी
तर या ठिकाणी आपण एक वचन बोललो, त्याला काय केलं आपण? एकेरी अवतरण चिन्हामध्ये टाकलं. सत्यमेव जयते हे काय आहे?
हे वचन आहे.
हे वचन आहे. ओके, 2 आणि 1 गुणाचा 3 गुणाचा प्रश्न झालेला आहे. आणि यानंतर आता तिसरा प्रश्न आहे आपला, कोणता आहे? आता हा प्रश्न कुणाला समजल? ज्याला पूर्ण उतारा चांगला समजला त्याला त्या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. हा पण प्रश्न किती गुणाला आहे? 2 गुणाला प्रश्न आहे. किती? 2 गुणाला. तर मग काय कळायला तुम्हाला बाबी असं वाटतं?
निश्चित संदेश भेटतो सर आपल्याला.
बर, पुन्हा म्हणजे याच्यातून आपल्याला उतार्यातून काय कळतं?
सर सर एकात्मेची
सर, आपल्याला
हा, एक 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 सांगा प्लीज. हात वर करून. हा
एकात्मेची भावना दूर होते.
हा, काय होते?
एकात्मेची भावना दूर होते.
एकात्मतेची भावना दूर होते.
इथं एक नंबर टाकायचा. काय होते?
एकात्मेची भावना दूर होते. देशाच्या प्रगतीला
एकात्मतेची
भावना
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 दूर होते.
दृढ होते. कुठं दिलंय का याच्यामध्ये
हो
हो सर.
उतार्यात?
सर,
सर ते
हा
ते राष्ट्रीय प्रतीकांमधून
एकात्मेची भावना दूर होते.
राष्ट्रीय प्रतीक मधून एकात्मतेची.
हा, इथं बघा, प्रतीकामधून एकात्मतेची भावना काय होते?
दूर होते.
दृढ होते.
ऐक्य भावना देशाच्या प्रगतीला हातभार.
लावते.
लावते.
आणखीन एखादी गोष्ट सांगता का याच्यातून?
राष्ट्राबद्दलचे प्रेम या प्रतीकामधून दूर होते.
काय होतं?
राष्ट्र.
राष्ट्राबद्दलचे प्रेम या
राष्ट्राबद्दल
प्रेम या प्रतीकामधून व्यक्त होते. या प्रतीकामधून व्यक्त होते.
प्रेम
या प्रतीक होते.
व्यक्त होते. इतके जर तुम्ही अशा पद्धतीने लिहिलं तर आपल्याला किती मार्क पडतील? 5 पैकी 5. कुठंच जाणार नाही, कारण उत्तर आपल्याला कुठं जाऊन शोधायचं काम आहे का? या ठिकाणी उत्तर दिली आहे. सर्वांना समजलं?
हो सर.
काही अडचण आहे कुणाला?
नाही सर.
असं तर तुम्ही विचारू शकता, प्रश्न समाधान करू शकता. हे उत्तर लिहित असताना तुम्हाला जे समजलं याच्यामधलं ते जरी टाकलं तर उत्तर चुकत, कारण काही ना काहीतरी आपल्याला कळायला असतं.
नाही.
तुम्हाला प्रतीक पण कळायला लागू शकतात, सत्यमेव जयते पण कळायला लागू शकतं, पण उत्तर रिकामं सोडायचं या ठिकाणी आपण थांबूया.
नाही.